महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी सलमा मुबारक शेख, प्रभाग क्रमांक सहा ब मधून मी काँग्रेस पक्षाचं म्हणजे माझं चिन्ह आहे पंजा. मी आता या शहरामध्ये वावरत असताना मला अनेक समस्या दिसल्या. त्यापैकी एक म्हणजे घनकचरा. कचऱ्याची इथे व्यवस्थित विल्हेवाट लावली जात नाहीये. सगळीकडे कस कचरा पसरत आहे, दुर्गंधी वाढत आहे, त्यामुळे रोगराई पण पसरत आहे. त्यासाठी कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल, कशी विल्हेवाट लावता येईल, त्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. दुसरी समस्या आहे पाणी. दहा वर्षापूर्वी सरकारने सांगितलं होतं की महिलांपर्यंत आम्ही बिसलरी पाण्याची सोय करू, पिण्यासाठी नाही तर धुण्यासाठी पण बिसलरी पाण्याची सोय केली जाईल असे आश्वासन दिले होते. पण आतापर्यंत कुठे साधं पाणी महिलांना रोजच्या रोज मिळत नाहीये. पाणी इथं दिवसाआड येते. मी पण पाण्या महिलांना हा प्रश्न पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्यांना पूर्णतः पूर्ण रोज पाणी येईल याची याचं व्यवस्थापन करेल. तिसरा मोठा प्रश्न आहे तो सांडपाण्याचा. सांडपाण्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली जात नाहीये, त्यामुळे शहरामध्ये खूप रोगराई आणि घाणीचा परिसर निर्माण होत आहे. मग त्यासाठी सांडपाण्याची व्यवस्था कशी केली जाईल त्याचंही नियोजन करण्यात येईल.
चौथा क्रमांक म्हणजे आपल्या शहरात गल्लीबोळ्याचं शहर आहे इथे आणि रस्त्याची इथे व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं नाही आहे. गाड्या वगैरे सगळे जाताना किंवा गल्लीबोळी असल्यामुळे खूप लहान रस्ते आहेत, त्यामुळे गाड्यांना येण्या जाण्यासाठी खूपच प्रॉब्लेम होतात. खड्डे सर्वत्र आहे, पावसामुळे तर खूपच रस्त्याची दु दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे मी प्रयत्न करेन की रस्ते कसे रस्त्यामध्ये कसे सुधारणा केली जाईल आणि कसे चांगले रस्ते इथे तयार केले जातील. एवढं मोठं शहर आहे पण या शहरामध्ये कुठे सार्वजनिक शौचालय नाही आहे, त्यामुळे जागोजागी घाणीचा परिसर निर्माण होत आहे. मी सार्वजनिक शौचालय उभारण्यासाठी प्रयत्न करेल. महिलांसाठी महिलांचा पण खूप मोठी समस्या आहे. महिलांचं संरक्षण म्हणा किंवा त्यांचं कौशल्य म्हणा किंवा स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणा, सर्वात आधी तर महिलांना चांगलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे, तर ते स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं संरक्षण करू शकतील. मौला महिलांच्या कौशल्य वाढीसाठी किंवा व्यावसायिक शिक्षण देण्यासाठी मी त्यांना प्रयत्न करेल की कशा महिला त्यांचं स्वतः सक्षम होतील आणि स्वतःचं संरक्षण करतील. आता ह्या शहरामध्ये लहान मुलांची संख्या आणि वृद्धांची संख्या खूप जास्त आहे, पण या शहरामध्ये एकही गार्डन नाही आहे. नाना नानी सारखे गार्डन वृद्धांसारख्या लोकांना खूप छान म्हणजे त्यांना रोगराईपासून किंवा चांगला परिसर देण्यापासून चांगलं असतं, त्यामुळे मी ते गार्डनची सुविधा करण्याची पण व्यवस्था करेल. मी सर्व मत मतदार बंधू भगिनींना विनंती करते की मला बहुमत बहुमताने विजयी करा. माझे सहकारी महेश आढाव आणि मी सलमा मुबारक शेख जकाते या वार्डमध्ये उभी आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी गौरी भोस या त्यांचं चिन्ह आहे तुतारी. आम्हाला सगळ्यांना बहुमताने विजयी करा. धन्यवाद.